दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती मंडळाच्या वतीने तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पूर्णा शहरातील बुद्ध विहाराच्या प्रांगणात दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक साडेसात वाजता पूर्णा शहरात प्रथमच महाबुद्ध वंदनेचे आयोजन करण्यात आले आहे. तर या महाबुद्ध वंदनेस हजारोच्या संख्येने शुभ्र पांढरे वस्त्र परिधान करून सर्वांनी उपस्थित राहावे व या महाबुद्ध वंदनाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन भन्ते बोधिधम्मा यांनी केले. महाबुद्ध वंदनेनंतर सकाळी ठीक नऊ वाजता बुद्धविहारापासून बुद्धमूर्तीच्या तैलचित्राची वाद्यवृद्धासह भव्य धम्म मिरवणूक मुख्य रस्त्याने काढण्यात येईल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येईल व पंचरंगी धम्मध्वजाचे ध्वजारोहण भन्ते बोधिधम्मा यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. त्यानंतर त्रिशरण पंचशील वंदना नंतर मिरवणुकीची सांगता करण्यात येईल.
सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती मंडळाच्या वतीनं पूर्णा शहरामध्ये तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंती साजरा केला जात आहे. यावर्षी प्रथमतः पूर्णा शहरामध्ये महाबुद्ध वंदना या कार्यक्रमाचे आयोजन होत आहे. आमचे गुरुवर्य पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा शहरात प्रथमतः महाबुद्ध वंदना मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. आपण सर्व पूर्णा शहरातील उपासक आणि उपासिकांनी हजारोच्या संख्येमध्ये या कार्यक्रमाला सकाळी ठीक साडेसात वाजता पांढरं शुभ्र वस्त्र परिधान करून बुद्धविहार समोरील ग्राउंडमध्ये उपस्थित राहायचं आहे. सर्व उपासक आणि उपासिकांना नम्रतेची आवाहन व नम्रतेची सूचना असेल की पूर्णा शहरात होणाऱ्या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपण सर्वजण साक्षीदार व्हा. सकाळी ठीक साडेसात वाजता बुद्धविहार पूर्णा येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण होत सामूहिक महावंदनेला सुरुवात होतील. तसेच महाबुद्धवंदना संपन्न झाल्यानंतर पूज्य भदंत गुप्तजी महाथेरो हे आपणा सर्वांना मार्गदर्शन करतील. तसेच महाबुद्धवंदनेचा कार्यक्रम जागेवर संपल्यानंतर तथागत भगवान बुद्ध यांच्या तैलचित्राच्या तसेच यांच्या प्रतिमेची भगवान बुद्धांच्या गीताच्या स्वरूपात पूर्णा शहरामध्ये सुंदर अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. ही मिरवणूक सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक परिसर या ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत बाबासाहेबांना अभिवादन करत या त्या ठिकाणी मिरवणूक संपन्न करण्यात येतील. आणि महाबुद्धवंदनेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पुतळा परिसरामध्ये रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. याही कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण सहभाग व्हायचा आहे. पाहुणे आणि तसेच बाहेरून आलेल्या सर्व उपासक आणि उपासिका या सर्वांना बुद्धविहार पूर्णा येथे कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांना जेवणाचा व चहा पाण्याचा सुद्धा या ठिकाणी सोय करण्यात आलेला आहे. सर्व उपासक आणि उपासिकांना सूचना आहे, हजारो संख्येने आपण महाबुद्ध वंदना या कार्यक्रमाला उपस्थित राह उपस्थित राहायचं आहे असे मी आवाहन.